शेतकरी बांधवांनो, ह्याच्यामध्ये फक्त एक आहे की हा जो काही फडन पाईप आपण अंथरलेला आहे इथून तिथून, ही सबमेन आपण त्याला म्हणतो. तर ह्या सबमेन <clears throat> ज्या आहेत तर आता एखाद्या वेळेस ड्रीप बंद राहिलं किंवा आपण कडला जे आहे ते व्यवस्थित ह्या नळ्या ज्या आहेत ते बांधून ठेवल्या नसतील तिकडं खुट्ट्या मारून, किंवा कुत्रे वगैरे इकडं तिकडं फिरतात, मग ज्यावेळेस आपल्याला ही नळी वाढायची असती तर त्यावेळेस हा पाईप ह्या नळीसोबत ही वडताना हा जो काही सबमेनचा पाईप आहे फडन पाईप तो तिकडं जो आहे तो वडल्या जाऊ नये, त्या अनुषंगानं आपण काय करायला पाहिजे की अशा ज्या आहे ते खुट्ट्या ज्या आहेत ते आपण इथं मारल्या पाहिजे. बघा इथून तिथून जर आपण बघितलं एक दोन तीन म्हणजे तीन नळ्या झाल्या की जे आहे ते आता हे पाच फुटाचं जो जो सरीतलं अंतर पाच फुटाचं आहे, पाच फुटाच्या अंतरानं जे आहे ते ह्यांनी हे ड्रीपला जे आहे ते इथं इथं छिद्र केलेले आहेत आणि त्या पद्धतीने ह्या नळ्या अंथरलेल्या आहेत. तर एक तीन नळ्या झाल्या की लगेच जे आहे ते पुढे एक खुटी जी आहे ते अशा पद्धतीने त्यांनी इथं मारलेली आहे. पुन्हा परत ही झाली की इथं एक दोन तीन नळ्या झाल्या की परत इथं एक खुट्टी जी आहे ते अशा पद्धतीनं मारलेली आहे. परत एक दोन तीन नळ्या झाल्या की परत एक खुट्टी जी आहे ते पुढे मारलेली. ह्या अशा पद्धतीनं केल्यास काय होणार आहे की <clears throat> इथून तिथून जर बघितलं तर हे जे आहे तर हे खुट्ट्या मारल्यामुळं तिकडं पाईप जरी वडला तर हे जे आहे ते हा मुख्य पाईप जो आहे सबमेनचा तो तिकडं जे आहे ते वडल्या जाणार नाही, व्यवस्थितरित्या जे आहे ते इथं हे जागेवर जो आहे तो तो राहणार आहे. आणि हे ठिबक आपण इकडे अशा पद्धतीनं नळ्यासुद्धा जे मधल्या जर डिस्टर्ब झाल्या असतील तर त्या व्यवस्थित तंग जे आहे ते आपण करू शकतो. तर हा जो काही फडन पाईप आहे तो समजा संपला आणि आपलं क्षेत्र जास्त आहे. आता इथं एक एकर क्षेत्र कुठं संपलं?
आता हे एक एक- हे आपण एक भाग टप्पा केलाय.
इथं टप्पा, बरं, हां,
हा, हे आता हे साधारणतः बघा एक बंडल आहे दोनशे फुटापर्यंत इथपर्यंत आलाय.
इथं संपलं, हां, हो
हा, तर आता हे हे टप्पा एक झाला तर हे साधारणतः एक एकरचं बंडल आहे आणि इथून एक एकर खाली तिथपर्यंत हे बांधापर्यंत, म्हणजे असे दोन टप्पे झाले.
हो, बर, दुसरं, हां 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 हां, बरोबर आहे,
तर आता हे आपल्याला सलग म्हणजे लागू नये त्याच्यामुळे जॉईन करायचं आहे.
हो हो हो, बरोबर आहे,
तर ही जॉईन करण्यासाठी आपला पीव्हीसी पाईप अडीच इंची आहे, तर त्या अडीच इंची <clears throat> पाईपाला दोन क्लिप टाकल्या तर व्यवस्थित आपला ते कपलिंग सारखं बसते.
हो, होय. हम्म, हम्म. म्हणजे इथं ह्या दोन कपलिंग टाकलेल्या आहेत आणि ह्या फडन पाईप जो आहे तो ह्या अडीच इंची P V C पाईपावर जो आहे तो चढवला आहे, दोन्ही साईडनं चढवला आहे.
हा, अडीच इंची PVC pipe. हा,
आणि व्यवस्थित ह्या ज्या कपलिंग ह्याला आपण काय म्हणतो क्लिपा ज्या आहेत तर त्या क्लिपा व्यवस्थित आवळून घेतलेल्या आहेत.
कपलिंग
तर बघा इथं आता हे सगळं चालू आहे, हे फुल एकदम टाईट झालेला पाईप.
सुद्धा.
तर म्हणजे हे अशा पद्धतीनं सुद्धा आपण जे आहे ते नियोजन करू शकतो. आणि दोन तीन पाईप जेवढे काय आपल्याला तू जोडा जोडायचे दोन दोनशे फुटाचे तर ते आपण इथं जोडू शकतो.
हो.
प्लस आपल्याला टप्पे करायचे आहेत, समजा प्रेशर कमी आहे तर आपण किंवा पाणी कमी असेल तर आपण टप्पेसुद्धा करू शकतो.
हम्म.
जेणेकरून आता ही जी नळी आहे तर ही इथं बंद कॉक ह्या नळीला आहे, तर ही इथं आपण चालू करू शकतो, बंद करू शकतो. या पद्धतीनं सुद्धा आपण जे आहे ते टप्पे करून सुद्धा जे आहे ते पाणी व्यवस्थापन आपण करू शकतो. काही ठिकाणी फक्त शेतकऱ्यांचं बोरवेलवरच फक्त नियोजन असतंय, तर मग तिथं पाणी कमी असतं, तर अशा ठिकाणी आपण ह्या ह्याचा सुद्धा जे आहे ते वापर करू शकतो.
करू. साधारणतः आपल्या एक एकर क्षेत्रामध्ये पंचवीस लाईन बसल्या, मग आता पंच पाच फुटाच्या सरीला मग पंचवीस बसल्या तर त्या शेतकऱ्याचं बोरचं पाणी तुम्ही जसं म्हणला तसं मग ते प्रेशर चालणार नाही.
हो, बरोबर आहे. पाच फुटाच्या सरीला. हो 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 हो
मग त्याच्याऐवजी त्यानं जर अर्धा अर्धा भाग केला म्हणजे बारा सरेवर जरी तुट्ट्या बंद केल्या तर बारा लाईन एका वेळेस चालतील आणि दुसऱ्या वेळेस बारा चालतील.
हो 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 हां, अशा पद्धतीनं सुद्धा हे आपल्याला ह्या म्हणजे ह्याच्यात मल्टी फंक्शन्स आहेत. आपण एकदम म्हणजे ह्या सगळ्या ऑर्डिनरी गोष्टीचा उपयोग करून आपण खूप चांगल्या पद्धतीनं आणि अत्यंत कमी खर्चामध्ये जे आहे ते आपण पाणी व्यवस्थापन जे आहे ते आपण इथं करू शकतो. फक्त एक लक्षात घ्या, ह्या खुट्ट्या वगैरे जे आहे ते आपण लावणं गरजेचं आहे. आता हे ज्या तुम्ही खुट्ट्या लावल्या आहेत, किती फुटावर लावलेले, हे जे काही लाकड लावलेले?
हे साधारणतः हे बघा ना, आता हे पाच पाच एक पंधरा ते वीस फुटावर, पंधरा ते वीस फुटावर, हा पंधरा वीस पंधरा वीस फुटावर का नाही, जेणेकरून काय आपण जे लॅटर आहे ते तिकडं एखाद्या वेळेस कधी ओढण्यात आलं तर ह्या फडन पाईप तिकडं ऊसाकडे जाऊन हा आतमध्ये जाणार नाही, म्हणून हे असं लावून ठेवलं.
हां, बरोबर आहे, पंधरा फुटावर लावलेले आहेत. हां, हो हो हो, वडून जाणार नाही, तिकडे आतमध्ये जाणार नाही. बरोबर आहे. हो, हां हां, ओके,
आणि तिकडे एंड एंडला तर आपलं ते दोरीनं बांधून ते आपलं कुठे ठेवून ठेवलं, म्हणजे हल हलवायचं काम नाही राहत.
काम राहणार नाही. बरोबर आहे. अशा पद्धतीनं आपण ह्या ऑर्डिनरी ठिबकचा वापर करून ऊस पिकाचं पाणी व्यवस्थापन प्लस ह्याच नळ्या वाटं जे आहे ते अन्नद्रव्य व्यवस्थापन सुद्धा आपण करू शकतो. आता ते कसं करायचं, तर आपला जो काही फवारा आहे, बॅटरी ऑपरेटेड फवारा, तो घेऊन आपण ही जी काही चालू नळी आहे तर ह्याच्यामध्ये त्या फवाऱ्याचं पुढचं नोजल काढून डायरेक्ट ह्याच्यामध्ये सुद्धा जे आहे ते ती नळी आपण घालू शकतो. तो फवारा चालू केला की त्याच्या प्रेशरनं, फवाऱ्याच्या प्रेशरनं ह्याच्यामध्ये पाणी जाईल आणि ह्या आधी आतमध्ये जाऊन ह्याच्या वाटे जे आहे ते जे काही द्रावण आपण तयार केलेलं आहे त्या फवाऱ्यात टाकतोय तर ते ह्या सगळ्या रानामध्ये जे आहे ते स्प्रेड होण्यास मदत होईल.